हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आता तुम्हाला वाटत असेल ही भुवया दाखवून काय करते नक्की, तर आयब्रो करते मी. आणि तुम्ही पण अशा पद्धतीनं घरी आयब्रोज करू शकता, खूप सोपे आणि अगदी पटकन होतात. तर काय करायचं, जो आपला थ्रेड असतो त्याला घ्यायचा आणि असा कट करून त्याला गाठ मारून त्याचा एक असा गोल तयार करून घ्यायचा. इथं व्हिडिओमध्ये दिसतोय तसा सेम असा गोल तयार करायचा आणि एका साईडला ठेवायचा, जास्त मोठा गोल तयार करायचा नाही. नंतर भुवयांना पावडर लावून घ्यायची. पावडर लावल्यावर होतं काय, आपल्याला आता करताना घाम वगैरे येतो, त्यामुळं घाम वगैरे येत नाही आणि व्यवस्थित केस आहेत तर थ्रेडमध्ये येतात, त्यामुळं पावडर व्यवस्थित लावून घ्यायची भुवयांना. एक्स्ट्राचे केस आहेत तर ते कात्रीनं कट करून घ्यायच्या, इथं दिसत असेल. आता माझी चांगली कात्री संचितनी कुठे गायब केली काय माहिती. आता ह्या धाग्याला असं रोल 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 करून त्याचा असं तयार करायचं आणि नंतर जिथं जिथं केस वाटतात तिथं व्यवस्थित आहे तर धागा ठेवायचा आणि केस काढून घ्यायचे. खूप पटकन होतं. काय करायचं, तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल ना तर असा धागा चालवायला सुरुवातीला शिकायचं पायावर वगैरे, जास्त वेळ लागत नाही, पटकन आपलं शिकतं पण आणि नंतर मग डायरेक्ट तुम्ही आयब्रो करू शकता. आता माझं झाले कसं, माझा पार्लरचा क्लास झाल्यामुळं मला अगोदरच धागा वगैरे चालवता येत होता, त्यामुळे माझ्यासाठी काय जास्त अवघड नव्हतं. आणि मी खूप म्हणजे खूप वर्षापासून मी एकटीच घरीच आयब्रो करत असते, त्यामुळे मला जास्त असं वेगळं असं काय वाटत नाही, सवय पण झाली आणि उरकतं पण. आता उलट मला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, त्यामुळे मला थोडा वेळ लागला. पावडर लावायची, भुवया थोड्याशा अशा ओर न्यायच्या, खेचायच्या आणि मग स्किनमधून आपलं व्यवस्थित असा धागा तिथं घ्यायचा. केस येतात का बघायचं व्यवस्थित आणि मग असं ओढायचं. बघू शकता असे कसे येतात केस. थोडंसं दुखतं पण एकदा तिथली जागा असं काय म्हणतो आपण भदीर झाल्यासारखी होते की तसं झालं की नंतर काय सुद्धा दुखत नाही. आणि नीट व्यवस्थित स्वतः करायचं म्हणलं थोडंसं डेअरिंग लागते, कारण स्वतः म्हणलं की आता तुम्ही पहिल्यांदा जर करत असाल तर थोडीशी भीती वाटते, पण एकदा केलं की काहीच वाटत नाही, उलट प्रॅक्टिस होऊन जाते आपली आणि तेवढंच बाहेर जायचा त्रास पण वाचतो आणि पैसे पण वाचतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर. तर असं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता धाग्याने केले की एकदम छान अगदी पार्लरमध्ये सेप असतो ना तसाच सेप आहे तर येतो एकदम छान आयब्रोंना. आणि इथं बघू शकता मी वरून आणि खालून अजून आयब्रो होत पण म्हणजे अजून कंप्लीट पण झाली नाही तोपर्यंतच किती उठाळून अशी दिसायला लागले. आणि व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं. तुम्हाला आयब्रोनी म्हणजे धाग्याने खूप कठीण वाटत असेल, अवघड जात असेल तर हे असा चिमटा पण एक घ्यायचा आणि त्या चिमट्याने पण एक्स्ट्राचे जे केस आहेत ते काढायचे. असं केलं की मग काय होतं, आयब्रोला ऑटोमॅटिक असा प्रॉपर असा शेप येतो. आणि इथं बघू शकता जेवढे जेवढे एक्स्ट्राचे जे केस वाटतात ते काढायचे. मी तुम्हाला दोन्ही पण पद्धतीनं दाखवले, तुम्हाला दोन्हीतली जी कोणती सोपी पद्धत वाटते त्या सोप्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आणि चिमट्याचा एक फायदा काय होतो, आपले जास्त आयब्रोज वाढायच्या अगोदर पण आपण जे एक्स्ट्राचे एखादा दुसरा केस आलाय तो पण काढू शकतो. पण मी काय केलं होतं ह्यावेळेस मला दाखवायचं होतं व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी काय केलं आयब्रोज भरपूर अशा वाढू दिल्या, आणि नाहीतर प्रत्येक वेळेस मी एवढ्या वाढवू देत नसते. थोड्याशा असं मला हे असा असतो गाड्यांचा आवाज. थोडंसं मला असं वाटलं ना की आयब्रोज आता आपल्या वाढत आले, त्यावेळेस मी करत असते. आणि इथं बघू शकता थोडंसं सुचतं. आता आयब्रो करायचे म्हणलं की काय, बाहेर करा किंवा घरी करा, थोडासा चेहरा आयब्रो थोडे सुचतातच. आणि इथं बघू शकता आपले खालची साईड आहे तर जवळपास झाले. मला आता काय झालं, व्हिडिओमध्ये बघत मोबाईलमध्ये बघत मला इतकं छान असं व्यवस्थित करता येत नव्हतं. त्यामुळे मी काय केलं, जेवढं मला होते करता येते तो तेवढं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आणि जे बाकीचं आहे तर ते समोर आरसा ठेवला आणि आरशामध्ये बघून व्यवस्थित केलं. आता सध्या पण मी आरशामध्येच बघून करते. आणि तर बघू शकता छान असे आयब्रो झाले. तुम्ही पण अशा पद्धतीने करा, एक दोन वेळा ट्राय करायचं आणि नंतर एकदम छान अशा आयब्रो येतात. मला तर कोण म्हणत पण नाही की मी घरी करते आयब्रो. अगदी पार्लरमध्ये जसा शेप देतात ना सेम तसाच आहे, तर मी घरच्या घरी करते, शेप येतो मला देता. आणि मग काय बाकीच्यांचं तर काय विचारूच नका, एकदम भारी करत असते बाकीच्यांचं, कारण माझा आयब्रोमध्ये खूप म्हणजे खूप छान असा हात बसला आहे. आणि इथं बघू शकता मी खाली आता आरशामध्ये बघून अजून छान व्यवस्थित करते, कारण मला वरती बघून जमतच नव्हतं एवढं आणि तुम्हाला पण दाखवायचं होतं, त्यामुळं ते तसं झालं होतं. नाहीतर इतर वेळेस माझा आहे तर आरशामध्ये मोठ्या बघून करत असते. तर इथं बघू शकता आपली एक आयब्रो तयार झाले करून, किती छान असा शेप आला आहे. आणि आता दुसरी पण करून घेते. दोन्ही आयब्रोमध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल, अगदी बाहेर करता सेम तशी झाली, असं वाटत पण नाही की घरी मी केली. तर आयब्रो मी कशी केले ते तुम्ही नक्कीच सांगा आणि तुम्हाला दोन्हीतली कोणती एक पद्धत सोपी वाटते ते एकाच पद्धतीने करू शकता. तुम्हाला ह्या दोन्हीमध्ये रेझर पण वापरायचं असेल तर तुम्ही रेझर पण वापरू शकता. रेझरने तर अजूनच दुखत वगैरे काहीच नाही. तर आता जे एक्स्ट्राचे केस आहेत तर ते कपाळावरचे वगैरे पण काढून घ्यायचे. अप्पर लिप्स मी जास्त कधी करत नाही, अप्पर लिप्स खूप जास्त दुखतात, तरी पण आज करावं म्हणते, बघू काय होते. तर इथं आहे तर आयब्रो माझ्या दोन्हीच्या दोन्ही करून झालेत आणि चेहऱ्यामध्ये किती फरक दिसतोय बघा. आयब्रो वाढले की चेहरा खूप असा वेगळा दिसतो आणि जवळून पण तुम्ही बघू शकता एकदम छान. चला तर माझे आयब्रोज कशा वाटतात तर नक्की कमेंट करून सांगा. बाय.